बघा कसं झोपणं चाललंय सकाळी सकाळी आणि TV बघणं चालू आहे. बघा, बघितलं? जोपर्यंत आता मी सांगणार नाही दात घास तोपर्यंत दात नाही घासणार. तर आता मुद्दामून उठेल, Vlog चालू केलाय म्हणून मुद्दामून उठेल आता मुद्दाम. हे बघा, हे बघा, बघितलं? आता ब्रश घेईल. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत तो ब्रश दात घासणार नाही. तोपर्यंत तो इथं बसूनच TV बघितले असे. काय काय लावलं काय माहिती ते. झालं का? हा, झालं? झालं का? मग काय राहिलंय? या दात घासून या इकडं लवकर. खायचं प्यायचं दिलं सोडून आणि सकाळी सकाळी मस्त बसून झोपून TV बघणं चालू आहे, नाही का?
आणि तू बघत होता.
मी काय बघत होता? काय बघत होता मी? मग मम्मी तू बघत होता. बघा परत येऊन झोपलाय. बघितलं? दात घासले, परत येऊन झोपला. घासले का नक्की दात घासले? बघा तोंड बघा माकडावानी.
तू मोबाईल कधीच बघत होता.
बघितलं तोंड बघा माकडावानी. दात घासले आणि परत येऊन झोपलेला आहे इथं. बघा असा टाइमपास चालतो आमचा रोज सकाळचा. सो आता मी पण चाय पिलेली आहे आणि मस्त तेल लावले चपचपीत रात्री आणि वेणी घातली. बघू शकता तुम्ही, वेणी मी खूप दिवसानंतर घातली कारण की आता सध्या मला वेळ भेटत नाही वेणी घालायला ना. तर मी वरती बांधते. वरती बांधण्याने माझे एवढे केस तुटले, एवढे केस तुटले तुम्हाला मी काय सांगू, खूप केस तुटलेले आहेत वरती.
टाइम लगेगा.
टाइम लगेगा किसको?
पप्पाला.
टाइम लगेगा? अच्छा, मग टाइम लगेगा तर मग काय करायचं नाही का? तेच बोलली, टाइम लागेगा बोलतो. मी त्याला आवर म्हणते तर म्हणतो टाइम लगेगा, म्हणजे काय करायचं नाही त्याला. तर मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. मी जी तुम्हाला काल ब्लॉगमध्ये बोललेली की मी ब्लाऊज शिवते, म्हणजे ते ब्लाऊज माझं राहिलेलं जेवढं झालं म्हणजे तेवढं मी तुम्हाला दाखवलेलं. तर आज माझं ते ब्लाऊज कंप्लीट झालेलं आहे. हे बघा, हे बघा, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की पूर्ण प्लेन होतं आणि फक्त मागचा जो पार्ट होता तोच रेडी केलेला होता मी. आणि हे सगळं मी माझ्या हाताने लावलेलं आहे. बघू शकता तुम्ही कसा ब्लाऊज शिवला, मला नक्की कमेंट करून सांगा. माझाच ब्लाऊज आहे हा. हे बघा, अशा पद्धतीने मी शिवलेलं आहे आणि हे मी माझ्या हाताने लावलेलं आहे. कालचा ब्लॉग बघाल तुम्ही, त्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला. फक्त मी ही लेस लावलेली इकडे, हे नव्हतं मी लावलं. ही डिझाईन मी काल लावली, ही आणि ही डिझाईन माझ्या हाताने मी काल लावली आणि इकडे हातांना पण असे लावलेले. तर मला अजून कपडा आणायचा आहे घागऱ्यासाठी, मी अजून आणलेला नाही आहे. तर पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि पुढच्या साईडला हे असं शिवलेलं आहे, सिंगल लेस लावलेली आहे मी, ती टक्सवालं शिवलं आहे. तर कसा वाटला माझा ब्लाऊज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझे ब्लाऊज आवडतात. आणि मला इकडे मी हे जी पिन लावली आहे ना, इथे मला नॉट लावायची आहे नाडी आणून, तर तेव्हाच तो गळा छान वाटेल. सिल्वर कलरची नाडी घेऊन येईन मी, ती लावणार आहे. आणि हा जो कपडा आहे ना, हा त्याला अटॅच करणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बनवणार आहे. तर ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे, मी घालून पण बघितलेलं, खूप छान आहे, मला खूप आवडलं. माझं स्वतःचंच ब्लाऊज शिवलेलं मला भरपूर आवडतात. चांगली गोष्ट आहे, आपल्या कलेवरच आपल्याला म्हणजे आवड आहे एवढी की विचारायलाच नको. ही गोष्ट एक चांगली असते, कधी आपल्या कलेवरती स्वतः प्रेम केलंच पाहिजे माणसाने. तर मग हे मला खूप आवडलेलं आहे शिवलेलं ब्लाऊज. हे बघा, कधीचा रेडी होऊन बसला इकडे स्कूल जाण्यासाठी, त्याच्या पप्पांची वाट बघतोय. दादू घरामध्ये बस,
हा. आला.
घरात बस,
मम्मी, मी असं कसं आहे ना, तिथं वाढवून तिथं बसून जाईन.
तिथं बसून जाशील, घरामध्ये चल चल ये इकडं गेट ओपन आहे, पडशील तिकडं. चल ये बघ, इकडे गेट ओपन करून ठेवलंय, त्याच्या पप्पांची वाट बघत बसलाय तो, है ना. ते बघ,
आरुष पण बोलत माझा ते मला.
माझाची माझ्याची काय बोलता आरुष, माझ्याची
आरुष. आरुष. आरुष, आरुष.
माझ्याची आरुष बोलतो तुला.
आ.
हे बघ, हे बघितलं, हे बघा काम झालं असं टाकून दिले. उचल कलर.
हे कलर.
आणि तो बॅग जड आहे जरा, काढ ना खाली ती बॅग.
जणे लागत मला आणखी. हे बघ.
हा हलकी आहे, मरणाची जड आहे आणि मग तो हलकी आहे.
हे बघ.
किती जड आहे ती बॅग.
एवढी जड बॅग घेऊन अर्धा तास झाला तो उभा आहे तिकडे, रेडी वगैरे होऊन सगळं. आणि त्याचे पप्पा अजून आले नाही, स्कूलचा टाइम झाला, अजून 10 मिनटं बाकी आहेत. आता आल्यानंतर तुम्ही मजा बघा. एवढ्या घाईघाईत नाही ना, एवढ्या घाईघाई म्हणते, अरे चल रे, अरे चल रे, अरे चल रे, अरे निघ रे, अरे आवरणार रे, अरे आवरणार रे. है ना पप्पा कसं करता? सम्राट झालं का, सम्राट आवर ना, सम्राट झालं का, सम्राट आवर ना, अशा घाईघाईमध्ये घेऊन चलतात. अरे आवरणार रे, अरे झालं नाही का रे, अरे आवरणार रे. <laughs> असं काम आहे आमचं. तुम्ही आल्यानंतर नक्की बघा सम्राटचे पप्पा कसे करतात. है ना दादू, पप्पा कसे करतात सांग त्यांना.
जल्दी जल्दी.
सम्राट झालं का?
नाही.
पप्पा कसं करतात? सम्राट झालं का?
नाही.
आवाज सम्राट.
नाही.
तुमच्या पण घरी असं स्कूलला जाताना असा म्हणजे टाइमपास होतो का, मला नक्की सांगा. कारण की आमच्या इथं खूप टाइमपास होतो. सगळ्यात मोठा टाइमपास म्हणजे माझ्या मिस्टरांचा असतो, जे की लेट येतात कामावरनं, कारण की इथून स्कूल थोडंसं लांब आहे ना, तर मग आणि बॅग जड असल्यामुळे मी त्याला पायी नाही सोडत, कारण की बॅग खूप जड आहे आणि मला स्वतःला दम लागतो येताना जाताना.
ओ
आणि आम्ही कसं थोडंसं असं डोंगराळ भागामध्ये राहतो ना, असं वरती थोडं तर मग चढताना दम लागतो फार.
ए माझं जम नाही लागत.
तर मग ते काय करतात, गाडीवरती त्याला घेऊन जातात. म्हणजे माणूस कसं 5 मिनटात येतं आणि 5 मिनटात जातं, गाडीवर काही चालायचं नसतं. तर मग तो जातो तसा गाडीवरती, त्याच्यामुळे मी त्याला चालत नाही नेत. पण आता जेव्हा येतात ना कामावरनं, सरळ सोडायचं असतं म्हणून घाईघाईमध्ये येतात. आणि घाईघाईमध्ये आले का चालला का रे, चल ना रे, झाला असेल तर चल ना रे, आवरणार रे, आवरणार रे. माझ्या खाली येऊन उभा आहे आणि मला बघा हे करतोय बघा. कटिंग करून आली, टीचर बोलली, टीचर काय बोलली तुला?
दिसा टीचर बोलली कटिंग करून घे असं.
हा अशी कटिंग करून घे. मग ही अशी कटिंग केली. हां कटिंग केली.
हा
अरे बॅग काढ ना दादू, काढ बॅग काढ, चल जा तिकडे जाऊन काढून ठेव.
हा ठीक आहे.
मला परत सर्दी झाली यार एवढी थंडीची, म्हणजे मी हा मटक्यावरचं पाणी पिले ना लगेच सर्दी.
माझं
ॲक्च्युली खरं सिरियसली तुम्ही बोलतात मला ॲलर्जी आहे, खरंच मला थंडीची ॲलर्जी आहे.
मला पण सर्दी आली आहे.
मला सकाळी शिंका आल्या होत्या 2-3, सकाळी शिंका आलेल्या 2-3 आणि लगेच सर्दी झाली. परत आता वाफ वगैरे घ्यावा लागेल. आणि इनहेलर, माझं इनहेलर सोबतच असतं. सर्दी झाली की नाकामध्ये ते ठीक आहे. पण मी क्लासला जायची ना शिलाई क्लासला, आता सध्या मी जात नाही, मला वेळ भेटत नाही, तर मी परत जानेवारीपासून स्टार्ट करेल. ॲक्च्युली मी जानेवारीपासून स्टार्ट केलेला क्लास मागच्या वर्षी, तर फक्त 4-5 महिने गेली क्लासला. आणि क्लासला जायची आणि मला सर्दी वगैरे अशी व्हायची ना कधी, तर मी अशी खाली म्हणजे खाली मान घालून अशी शिलाई करायची ना, शेंबूड असं अशी करायची.
मम्मी
टीचरांना असं वाटायचं की हिला किती सर्दी झाल्या.
मम्मी मम्मी
मला इनहेलर देतोय बघितलं.
हे कुठे सिरियसली त्या सर्दीने ना माणसाला काही सुचत नाही, एकदम म्हणजे अशक्तपणा आल्यासारखं होतं आणि असं अंग असं जड पडल्यासारखं होतं.
ए मला ऑटो, मला ऑटो,
मला सर्दीचं रिॲक्शन लगेच होतं.
मला ऑटो, ऑटो आला.
तेल पण मी मस्त चपचपीत लावलेलं आहे काल. तर मी म्हटलं 2 दिवस ठेवेल, पण मला नाही वाटत आता 2 दिवस तेल राहील, कारण की मला Instagram चे व्हिडिओ रील्स म्हणजे रील्स आहेत ते पण शूट करायचे आहेत.
मला मला ऑटो, वाव, मला ऑटो.
तर दादू ठेव ना बाळा, ठेव ना, ठेव ना. आणि ही मशीन आहे ना, ह्या मशीनचा पण विषय तुम्हाला सांगते. ही मशीन आहे ना माझी इथं होती, तुम्ही आधी बघितलीच असेल, मी व्हिडिओ वगैरे काढलेत. ही इथं होती, आता ही इथं आली आहे. तर मी ही इथं का ठेवली आहे आणि इथं का होती मी तुम्हाला तेव्हा पण सांगितलेलं. ही इथं,
हे काय तिथं आला काय
हे इथं याच्यासाठी ही काढली मी, कारण की इथल्या ज्या वस्तू आहेत ना सगळ्या मशीनवरती यायच्या, सगळ्या इथल्या वस्तू. आता मी तिकडं जरी ठेवली आहे ना तर वरच्या ज्या वस्तू किंवा ह्या इथल्या ज्या वस्तू आहेत ना सगळ्या इथे येतात. ग्लाससुद्धा इथं तुम्ही बघू शकता माझी बॅग आणि ते, म्हणजे इव्हन तेच झालेलं आहे. मशीन कुठं पण ठेवा, सामान त्याच्यावर. मशीन काय, तुम्ही कुठली पण गोष्ट अशी टेबलसारखी ठेवा, तिथं सामान येतच. आता मी अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवते. हा माझा कबड आहे ना आपला, ह्याचा शिलाई मशीनचे कपडे सगळ्याच्या ह्याच्यावरती बघा, हे बघा, हा ह्याचा हे काय बोलतात,
हे बघ, माझे माझे माझे
Diwali चा तो फुगा उडवतात ना, तो फुगा एक उरलेला, तो पावडरचा डब्बा आहे आमचा, चेरीचा इथं रुमाल पडला आहे.
हे माझं मी
आणि हे बघा ही बॅग, कामाची बॅग, मशीनसुद्धा याच्यावर ठेवले. आणि माझं बटन इकडे मी लावलेलं, त्याच्यावर ते खायचं पण डब्बा आणून ठेवले.
आणि झेंडा लावलाय, झेंडा लावलाय.
असं सामान इथं आहे. म्हणजे हे बघा, अक्षरशः कूलर पण सोडला नाही. म्हणजे बाई नसली ना घरामध्ये, मी तर म्हणते घरामध्ये असे कुठं वस्तू राहतील कुठं नाही ते सांगता येत नाही, त्याच्यामुळे बाप्पा सर आहे.
दादी पण सोडलाय.
बघितलं, बघा कुठं बसला. मशीन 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 मशीन, पप्पा काय तोंड करतो याच्या. माझा तर थंडीमुळे होट पण हे झालेलं आहे, फुटलेलं आहे.
हा माझं दाव हे तिथं तुटलंय.
हा तुझं तर पहिले झालेलं आहे रे. चल आता पप्पा येतील. हसतो बघ सम्राट कसा. तुम्हाला माझा आवाज चेंज वाटतच असेल सर्दीमुळे, खूप वेगळा आवाज यायला लागला.
मम्मी चेरी कसं बोलती ना?
हा
चेरी कसं बोलती?
चेरी छान बोलते. चेरी कसं बोलते?
चेरी
चेरीला बोलता तरी येतं का अजून?
येते.
काय येतं? काय नाही, असं तोंड करते.
इथं पण सगळं आवरून ठेवलेलं मी.
पिना ठेवलाय. त्याचा स्पिना ठेवलाय.
हे पोराचे स्पिंडल, काय काय गोष्टी सगळ्या अशाच असतात घरात. मी म्हटले ना, मी नसले ना घरामध्ये काही होऊ शकत नाही घराचं, काही नाही. कारण की आमचा पसारा लय असतो, लय पसारा. इलेक्ट्रिशियन प्लंबिंग असल्यामुळे जिथं तिथं तुम्हाला खिळे दिसणार, स्क्रू दिसणार, भरपूर काय. इवन मला मशीनमध्ये सुद्धा त्या गोष्टी सापडतात. मी जेव्हा टाकते, भले मी खूप चेक करून जरी टाकलं, पैसे नाही भेटणार. <laughs> पैसे नाही भेटत मला, मला 1 रुपया नाही भेटत. मला खिळे आणि स्प्रे, स्प्रे म्हणते, स्प्रे ते असतात ना नट बोल्ट, ते भरपूर भेटतात मला, पैसे नाही भेटणार मला. अरे बापरे, एवढे काळे. हे बघा इकडे आंघोळ बिंघोळ झाले. हे केस बघा, हे बघा, हे दिसले केस. चिडिया का घोसला, चिडिया का घोसला, चिडिया का घोसला दिसायला लागले तुम्ही. कसे झाले केस बघा, आंघोळ झाले, काम करून आले, स्टाईलचं काहीतरी काम केलंय. अवतार बघा तुम्ही कसं झालं. आताच जर जेवण केलंय आणि त्यांना पडायचंय आड, आड म्हणजे त्यांना झोपायचंय, पण मी त्यांना काही झोपून देईना. तन्मय बघा कसा हसतोय. मी त्यांना काही झोपून देईना, सीन असं होतोय. कशाला झोपायचं, काय गरज आहे झोपायची, टाइम
तू साईडला सरक, झोपू दे मला. होय बाजू सरक बाजूला, झोपू दे.
आ आ आ
हाकलून देईन घरात ना डायरेक्ट. चल बाजू,
झोपायचं नाही, झोपणे का नाही, अजिबात नाही.
सरक बाजूला. तन्मय.
बघ कशा डुलकाच्या मागे लागलं, कसे कसे डुलकाच्या मागे लागले. मी झोपूनच देणार नाही तुम्हाला, तर मी तुम्हाला झोपून देणार नाही, मी झोपून नाही देणार तुम्हाला.
थोडा वेळ मला 15 मिनिटं का होईना पण.
15 मिनिटं, 15 मिनिटं, 15, हा
हम्म. हम्म. मला 15 मिनिटं पण झोप भेटली बस झाली.
15 मिनिटं म्हणजे किती? हा आरा रा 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 रा, 15 मिनिटं म्हणजे किती?
हम्म.
15 मिनिटं म्हणजे किती? अरे 15 मिनिटं म्हणजे किती?
एका मिनिटाला 60 सेकंद.
मी केस का मग असे झाले? केस का असे झाले? स्किन डोस मुंडी.
पेशंट फायनली घरी आलंय. आम्हाला बी बरं वाटतंय पेशंट घरी आलाय तर, आहे ना? तर मग पेशंट घरी आले तर आधी आम्हाला करमत नव्हतं, आता घरी आलेले पेशंट तुम्ही बघू शकता. असे बसले त्यांना कसे बसले माहिती का कुठल्या पोझिशनमध्ये? मी जर हल्ली नाहीत ना, हे बघा, मी जराशी पण हल्ली नाही तर थोडी पण एवढी एवढीस <laughs> डायरेक्ट आडा पडून गेली माणूस इथं. फक्त थोडीशी हिलायला पाहिजे मी तर. केस कसे दिसायला लागले यार तुम्ही येड्यावानी, ते केस सेट करा ना जरा, कसे दिसताय येड्यासारखे केस. ते कापा तरी ते केस केवढे वाढलेत. डायरेक्ट कोणाच्या लग्नात कापायचे आता.
हम्म.
माझा नवरा म्हातारा झालाय बघा, व्हाईट दाढी यायला लागली बघ. माझे Husband आता म्हातारे झाले, व्हाईट दाढी यायला लागली. आई शपथ, खरंच म्हातारे झाले, खरंच म्हातारे झाले, त्यांना व्हाईट दाढी यायला लागले. एवढं लवकर माणूस म्हातारा होतोय मला माहित नव्हतं. तरी माझा नवऱ्याचं वय आता 50 आहे. नाही नाही म्हणतास है ना? आ 50 गेला ना?
तू साईडला सरक मग सांगतो.
आ
बाजू आहे.
नाही, चला तुम्ही झोपायच्या आधी मीच झोपून घेते. तुम्ही झोपायच्या आधी मीच झोपून घेते. नाही तन्मय? तर मंडळी भेटूयात आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची पण, आपल्या मुलांची पण, आणि असेच ब्लॉग बघत राहा नेहमी. सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका यार. हाईप विसरून जाता तुम्ही मध्ये मध्ये, असं नका करत जाऊ, करत जा. हा हा नाही विसरत तो म्हणतोय मी नाही विसरत, तो म्हणतोय मी नाही विसरत. हाईप करायला विसरू नका तुम्ही, हाईप करा नाही. स्टारचं जे असतं ते लाईक्स पण देत जा, कमेंट तर तुम्ही करताच भरभरून भरभराटून. धन्यवाद मंडळ, आभारी, म्हणजे मी आभारी. चला भेटूयात, बाय बाय.